धुळे तालुक्यातील कापडणे येथे 2008 ते 2019 दरम्यान भारत निर्माण योजनेतून राबविण्यात आलेल्या शुद्ध नळपाणी व जलशुद्धीकरण केंद्र प्रकल्पात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप धादात खोटा असून या योजनेत कोणताही अपहार झाला नसल्याचा खुलासा पाणी पुरवठा समितीचे तत्कालीन सभापती भगवान विनायक पाटील यांनी केला आहे. या संदर्भात संभाजी ब्रिगेडचे महेश पाटील यांनी बनावट ग्रामसभा ठराव व प्रोसिडिंग बुकांची नक्कल करून कामे केल्याचा आरोप करत चौकशीची मागणी केली होती. मात्र पाटील यांनी स्पष्ट केले की या योजनेची यापूर्वी तीन वेळा चौकशी झाली असून त्यात काहीही आढळले नाही. स्वर्गवासी रोहिदास पाटील यांच्या पाठपुराव्याने या योजनेसाठी राज्य सरकारकडून 46 लाखांचा निधी मिळवून दिला होता. शिवाय या कामात त्यांनी स्वतःचेही 1 लाखांहून अधिक खर्च केले असून कोणतीही रक्कम हडप केलेली नाही, असे ते म्हणाले. गावासाठी पाणी मिळवून देणे हेच ध्येय असून केलेले आरोप तथ्यहीन असल्याचे भगवान पाटील यांनी स्पष्ट केले.
ते 2019पर्यंतच्या भारत निर्माण पाणी पुरवठ्याबद्दल जी भ्रष्टाचाराची तक्रार केलेली आहे, ती तद्दन खोटी आणि एकदम लोकांची दिशाभूल करणारी आहे. त्याच्यात ह्या केसमध्ये आत्तापर्यंत 3 ते 4 वेळा चौकशा झालेल्या आहेत. त्यातल्या त्यात ह्या केसची जी आमदारांची समिती आली होती, त्यावेळेला हेमंत पाटील वगैरे ते सर्व आलेले होते. त्या समितीने सुद्धा चौकशी केलेली आहे. या केसची पहिली कंप्लेंट बापू खलाने यांनी केली होती आणि त्यावेळेला सर्व चौकशा होऊन ज्यावेळेला आम्हाला बोलवलं गेलं, सांगितलं गेलं, विचारलं गेलं, सर्व माहिती दिलेली आहे. त्यातल्या त्यात ह्या केसमध्ये जसे बिलं बनत गेली तसे चेक दिले गेलेले आहे. एक नया पैसा रोकड कॅश ही काढली गेलेली नाही. दुसरी एक गोष्ट, सरकारी नियमानुसार मंजूर रकमेच्या 5% रक्कम कागदपत्रासाठी दिलेली असते, पण आम्ही एक नया पैसा कागदपत्र घेतलं नाही, त्याच्याकरता त्याचंसुद्धा एक रुपया बिल काढलेलं नाही. तिसरी गोष्ट, ही योजना मी यायच्या अगोदरच बंद पडलेली होती आणि ती योजना चालू करायकरता मी माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या विनवण्या करून, यांच्या पाया पडून महाराष्ट्र सरकारकडनं त्यावेळेला 46 लाख रुपये मंजूर करून आणले आणि ते 46 लाख रुपये मंजूर करताना माझा संपूर्ण खर्च 1,64,000 रुपये झालेला आहे. तो पैसासुद्धा मी नया पैसा घेतलेला नाही.
किंवा चेक देत म्हणजे चेक सुद्धा अगोदर कॉन्ट्रॅक्टरला दिलेला नाही. जशी MB लिहून आलेली असेल त्या MB प्रमाणे चेक दिले गेलेले आहेत. याच्यात कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही. राहिली ज्याने कंप्लेंट केलेली आहे महेश रोहिदास पाटील यांना हे विचारा, तुम्ही इतके दिवस झोपेत होते आणि जर ते म्हणताय ग्रामपंचायतीने ही पाण्याची योजना ताब्यात घेतली नाही, इतक्या वर्षापासून कोणत्या पाण्याच्या टाकीतनं पाणी जात आहे गावाला, कोणत्या पाईपलाईननं पाणी जात आहे गावाला, हे त्यांनी सांगावं का? यांच्या घरून टँकरने पुरवत आहे का? काहीही उठायचं सुटायचं, भ्रष्टाचार निर्मूलन, स्वतःच एवढे भ्रष्ट आहे. आता हे काय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष अध्यक्ष होतील? हे शेषराम संस्थेवर पोट भरणारे तुकडे तुकड्याने पोट भरताय. त्यांना विचारा, दोन वेळा 25-25 हजार रुपये शेषराम संस्थेला मी निधी दिला, त्यांनी एक पावती दिली का म्हण मला? आणि त्या शेषराम संस्थेचा निकाल आता त्या जागा मालकाकडनं लागतोय. जागा मालक आमच्याजवळ येऊन बसतो, आम्ही त्यांच्याबरोबर राहतो, म्हणून यांना वाईट वाटतं, बाकी काय दुसरं. आणि मी अजून एक सांगतो यांना, यांनी ही चौकशी करताय म्हणून यांना खरोखर शुभेच्छा देतो, पण नंतर जे काही मला करायचं असेल तेव्हा मी करेन. त्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांना अजून बुद्धी देवोत चौकशीची.